नमस्कार मंडळी, मी प्रांजली आणि pranjalicreation या चॅनलवर आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आज मी सोमवार विशेष शंभू महादेवाचे अतिशय भावस्पर्शी असे भजन सादर करत आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. असेच नवनवीन भजने ऐकण्याकरता माझ्या या चॅनलला नक्की भेट द्या. चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणारे नवनवीन व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद. चला जाऊया चौऱ्या गडाला, चला जाऊया चौऱ्या गडाला, बेल वाहूया शंभू शिवाला, बेल वाहूया शंभू शिवाला, बेल वाहूया शंभू शिवाला. चला जाऊया चौऱ्या गडाला, चला जाऊया चौऱ्या गडाला, बेल वाहूया शंभू शिवाला, बेल वाहूया शंभू शिवाला. शिव पाहू चला जटी गंगाधरा, शिव पाहू चला जटी गंगाधरा, चला पाहूया पार्वती वराला, चला पाहूया पार्वती वराला. बेल वाहूया शंभू शिवाला, बेल वाहूया शंभू शिवाला. चला जाऊया चौऱ्या गडाला, चला जाऊया चौऱ्या गडाला, बेल वाहूया शंभू शिवाला, बेल वाहूया शंभू शिवाला, बेल वाहूया शंभू शिवाला. भस्मगंध टिळा गळा सर्पमाळा, भस्मगंध टिळा गळा सर्पमाळा, त्याच्या हातात त्रिशूळ भाला, त्याच्या हातात त्रिशूळ भाला. बेल वाहूया शंभू शिवाला, बेल वाहूया शंभू शिवाला, बेल वाहूया शंभू शिवाला, बेल वाहूया शंभू शिवाला. चला जाऊया चौऱ्या गडाला, चला जाऊया चौऱ्या गडाला, बेल वाहूया शंभू शिवाला, बेल वाहूया शंभू शिवाला, बेल वाहूया शंभू शिवाला. जटी गंगा निर्मळ ही वाहे झुळझुळ, जटी गंगा निर्मळ ही वाहे झुळझुळ, त्याच्या मस्तकी तिसरा डोळा, त्याच्या मस्तकी तिसरा डोळा.
बेल वाहुया शंभू शिवाला, बेल वाहुया शंभू शिवाला. चला जाऊया चौऱ्या गडाला, चला जाऊया चौऱ्या गडाला, बेल वाहुया शंभू शिवाला, बेल वाहुया शंभू शिवाला, बेल वाहुया शंभू शिवाला. धन्यवाद.